जरा जोरदार टाळी सर्वांनी. आणि यानंतर जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं आदरणीय निवृत्ती भाऊ कांडेकर, आदरणीय गणेशजी वलवे व समस्त भक्त परिवार जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्याने जगद्गुरु द्वाराचार्य रामकृष्णदास महाराज लहवितकर यांची तुला या ठिकाणी संपन्न होणार आहे. जगद्गुरूंच्या सानिध्यामध्ये हा सोहळा इथे संपन्न होतोय. तेव्हा आपण सर्वजण जरा जागेवर उभं राहू. आहे त्या जागेवर उभं राहायचंय. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी या न्यायानं पाऊली खेळायचे. आदरणीय सभापती निवृत्ती भाऊ कांडेकर व सर्व जय बाबाजी भक्त परिवार, आदरणीय गणेशरावजी वलवे सर्वांच्या माध्यमातून हा तुलेचा सोहळा या ठिकाणी साजरा होईल. बर बर हो हो चालेल, हे झालं, चालेल चालेल. जय शिव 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 शंभो शंकरा हर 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 महादेव. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 महादेव. हर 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 महा. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. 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 शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. जय शिव शंभो हर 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 महादेव. जरा हात वर करा टाळी. हा. नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमामि शंकर नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमामि शंकर नमः शिवाय. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेव.
जनार्दनाय जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय. सद्गुरु स्वामी जनार्दनाय मौनगिरी बाबा जनार्दनाय. सद्गुरु स्वामी जनार्दनाय मौनगिरी बाबा. हात वर, हात वर. शिव शंभो शंकरा हर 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 हा हा. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला पंढरपूरचा विठ्ठला. राधा मीरा रुक्मिणीच्या कृष्ण सावळ्या विठ्ठला. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेव. शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. हर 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 महादेवरा हर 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 महादेवरा. तुला संपन्न होते आहे, झालेली आहे. तुला संपन्न झाली. एकदा हात वर करा जरा जोरदार टाळी. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की, जगद्गुरु द्वाराचार्य विद्यावाचस्पती डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांचा जय बाबाजी. धन्यवाद. बाबांच्या या सोहळ्यानिमित्तानं जरा जोरदार टाळी आपण सर्व या ठिकाणी देऊ. जय बाबाजी भक्त परिवार इगतपुरी तालुका यांच्या माध्यमातून डॉक्टर लहवितकर बाबांचं व परमपूजनीय बाबाजींचं ते या ठिकाणी पूजन करू इच्छित आहे. माझी विनंती आहे त्यांनी आपलं पूजन या ठिकाणी समर्पित करावं. बरं, आदरणीय भाऊही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. तत्पूर्वी इगतपुरी तालुक्याला विनंती आहे, जरा हात खाली बसून घ्या सर्वांनी, हात वर करा जरा जोरदार टाळी. जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. शिव शिव शंभो शंकरा. व्यासपीठावर कृपया थोडी गर्दी कमी करा. आता तुम्ही तुमचं पूजन या ठिकाणी करा आणि लागलीच पुढं पहिले बाबा.
जय बाबाजी भक्त परिवार लहवित यांच्या माध्यमातून परमपूजनीय बाबाजींचं व डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर यांचंही पूजन ते करू इच्छित आहेत. इगतपुरी आणि लहबीतच्या भक्तांना विनंती आहे, आपलं पूजन व्यासपीठावर येऊन आपण लवकर बाबाजींना आणि परमश्रद्धेय डॉक्टर बाबांना या ठिकाणी आपण अर्पण करावं आणि पुढे प्रस्थान करावं, जेणेकरून बाबाजींच्या अमृतवाणीकडे आपल्याला जाता येईल. जरा हात वर करा, जरा जोरदार टाळी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला पंढरपूरच्या विठ्ठला, राधा मीरा रुक्मिणीच्या कृष्ण सावळ्या विठ्ठला, शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा, शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. टाळकरी टाळकरी माऊली माऊली. जनार्दनाय जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय, जनार्दनाय ओम जनार्दनाय सद्गुरु स्वामी जनार्दनाय, सद्गुरु स्वामी जनार्दनाय मोनगिरी बाबा जनार्दनाय, सद्गुरु स्वामी जनार्दनाय मोनगिरी बाबा. हा हा जय शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा, शिव शिव शंभो शंकरा हर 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 महादेवरा. धन्यवाद. इगतपुरीकरांना विनंती आहे, यानंतर लागलीच आपण रामकृष्णदास महाराज लहवितकर जगद्गुरु द्वाराचार्य विद्या वाचस्पती, ज्यांच्यामुळं हा सर्व सोहळा, सोहळा नव्हे तर सुख सोहळा मी म्हणेन, आपण सर्व इथं अनुभवतो आहोत, ज्यांचा हा अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय, त्या लहवितकर बाबांचं पूजन आपण या ठिकाणी करावं. जरा हात वर करा, जोरदार टाळी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला पंढरपूरचा विठ्ठला, राधा मीरा रुक्मिणीच्या कृष्ण सावळा विठ्ठला, शिव शिव शंभो शंकरा, हर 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 शंकरा, हर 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 महादेवरा. सर्वांना आता विनंती आहे, हा लांब लांब.
हॅलो, सगळ्यांना हे आनंद सोहळा दिसला पाहिजे. स्टेजवरची आपली भक्त भाविक मंडळी आहे.
माझी विनंती आहे, आता ज्यांनी ज्यांनी पूजन केलं त्या सर्वांना.